तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे. सकाळ सकाळ भुका लागल्या होत्या. मी जेवण केलं, दूध भाकर खाल्ली कुसरून. दूध भाकर खाल्ली की बरं वाटतं. दुधाने कसं काहीच वाढाय नको, पित नको, काय नको. तर कसं उन्हाळ्या दिवसात ना भाज्या ही आमटे खाल्ल्या ना, जरा तिखट असली की जळजळ जळजळ करतं, पित्त वाढतं. त्याच्यामुळं सरळ मी दूध भाकर खाल्ली. आता हे फ्रेम घेतले त्या गाडीवर, ही फ्रेम घेऊन जायचं आहे आपल्याला हरीकडं.
पट्ट्या पट्ट्या म्हणा.
हां, ती फ्रेम, हां फ्रेमच्या पट्ट्या, त्याच्या फ्रेम बनवायच्या ते मधमाशांसाठी. आणि ह्या झाडावर आता एक पक्षी चिव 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 करत होता ग. हाय काय, कुठं आहे? दिसत तर नाही ते बरं का, कुठनं आवाज येतो काय नेमकं समजत नाही.
आवाज येतोय फक्त.
बरं चला, चिमणीनं घरटं घातलं तिथं.
मग
अहो काही चिमणी आली इथं, खिडकीत घातलं तिथं घालू द्या, काय अडचण नाही. पण तिथं पोर्चमध्ये ना लय राडा करायचं ते. बरं येतो मी माघारी.
होय होय होय.
गायींना तेवढं बघा आता, मला काय जमणार नाही, उशीर होईल.
मी कांद्याचं आणि ह्याचं बी बी काढून ठेवते आज.
बरं बरं बरं, कांद्याचं
गोट. हम्म.
बरं ठेव काढून, जाऊ का?
गाजराचं हा.
बरं ही घ्यायचं का रे? ह्याचं बनवावं लागेल की आपल्याला वरचं झाकण पत्र्याचं.
झाकण घ्यायचं आहे की झाकण ते घेतल्या दोन पट्ट्या.
हां का नाही घेतलं का?
पत्रा आणलाय का?
हां पत्रा नाही आणला, बघू पत्रा करू परत पत्र्याचं.
पत्रा आणला काल काय केलं? बर
आज मला ती तारा आणायच्या, त्या तारा बी राहिल्या आणायच्या.
बर,
काल ताराच भेटल्या नाही मला. तारा आणतो, ते आपल्याला वरनं झाकायला एक झाकण करावं लागेल की छोटंसं.
झाकण करायचंय की.
हां
कसा द्या.
आपाला माझं नावच लक्षात राहत नाही. आपा तुम्हाला संदीपान ऋषी माहीत आहे का?
हा हो,
हां मग माझं नाव संदीप आहे.
संदीप आहे होय.
हां हां <laughs>
संदीपान ऋषी आहेत आता ही.
त्या आईला एका शब्दाचे किती शब्द आहेत?
बघा की.
संदीपन ऋषी, संदीपान
हां हां आणि संदीप.
असा पंडित बरं का.
हां
आणि ते संध्या नवगिऱ्याचा माझ्या संग गाण्याला होता संध्या, संदीप नार्या नवगिऱ्या, संदीपान
हां संदीप.
संदीपान संदीपान
नवगिऱ्या.
हां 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 हां
मग अशी नाव आहे ती संदीपान, सवरानुसार संदीपान बरं का.
नाव आहे.
आणि संदीप
हां हां आणि फरक आहे, पण तुम्हाला माझं नाव ध्यानात राहत नाही, तर मला संदीपान ऋषी तरी ध्यानात राहत असतील की.
हो, आणि संदीप तीन शब्द आहे का.
<laughs>
सा आणि तिकडे काय सांदीपान, सला का नाही सांदीपान ऋषी आहे का नाही?
हां हां हो नाव आहे ते.
म्हणजे असं ना आईला काय त्याच्या आईला.
झाले आंघोळ आपाजी.
अरे कमरला का डेंग वासून येतोय
मग काय करू आपा?
दिफाराळीला काय तर आम्हाला 10-5 रुपये
हो देतो की.
आणतो का? ही गेली ती रानात सवासनी.
हां हऱ्याने 500 रुपये दिलेलं काय केलं?
हा
500 रुपये दिलेला हऱ्याने त्या दिवशी, काल परवा दिलं की.
ऐकून घेतो का?
हां
180 रुपये बॅनर.
हां.
पुन्हा शेंगदाणं गुळ.
हां.
22 रुपयाचा गुळ, शेंगदाणं 30. आणि आता त्या ह्याला ह्याला 100 रुपये दिले. ते काय नाव नाग्या, ते कशा पाय दिलं माहीत आहे का?
हां.
40 रुपयाची उद्या तंबाखू आणि 30 रुपयाचं पान.
हां. हां.
ते त्याला दिलं.
बर.
आता काय राहिले 40 रुपये किश काय तर राहिले आहेत खिशात बरं का.
असू दे, खर्च होतो आपा.
हा, खर्च होतोय. मग त्या पुरी आल्या, पुरी मागायला लागल्या.
होतो. होय होय होय.
रानात गेले त्या पुरी, ते सवासणी त्या.
हम्म.
त्या जाणायच्या.
काल फोन केलता काय?
हां.
मग सगळीच गेली ती स्वयंपाक कराय.
बर बर बर.
हां हां.
ही गेलाय ढवळसला थोरला.
बर.
मग त्याच्या आईचा किला जावला. ती तुला दिल तर काय पैसे?
नाही, मी कशाला देतोय?
चला.
<laughs>
तुझ्या आईला मग तुझं दी.
माझं देतो आपा तुम्हाला.
यायला
50 रुपये देतो माझ्यातर्फे, बस का?
10 रुपये पाहिजे 50.
हाऱ्याचं नको.
फारायचं नाही देत.
हां यायला संदीपन ऋषी त्याला म्हणलं पेटीत ठेवू, भयान चालतो म्हणलं माझा धंदा.
लगेच देतो, लगेच. हम्म. हम्म. माझा धंदा काय नाही आपण, मग माझी शेतीबाळी तरी चांगली पिकू द्या, असं काहीतरी आशीर्वाद तरी द्या.
मंगळवार दिवस आहे आज. मंगळवार सुकेरवार साडाबाई सारवन बाईला जीवाला सोडवन. संदीपन आहे, संदीपन आहे भक्ताचा.
बरोबर का तिकडे पोच करू.
ह्याचं शेतीबाडी चांगली व्यवस्थित पीक होती आणि आपल्याला भरपूर तिथलं येऊ दे भाजीपाला माळवं कुठं काय.
काय झालं, एक रात्री जण घेऊन गेला एक बॉक्स. त्याच्याकडून आणला मी मागायची थोड्या वेळानं मला राहू द्या राहू
होय होय, जमतंय की.
आ
द्या. अहो नाही म्हणलं, हे ऑर्डर
आमचं पिकल्यावर आम्ही देणार की.
मग काय
केलं आणि घरी आणून ठेवलेत आता मी.
हां हां हां.
हे तुझ्या आईला आणि तुझ्या मावशीला विचार. कोरडलं इथं कोण मावशी का मामा आहे की
चालेल चालेल, मला फोन करा आणि गावात घरी आणून ठेवलेत आमच्या घरी
हा होय, मामा.
डाव्या हाताला बघ जाताना
विचारा.
मामा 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 आहे हां.
माड्याला. हं तिथं नारळ मग पॅक केलेला आहे.
होय
मग अरे सलाप आहे, आहे का ना सलाप?
होय होय होय
हां, आईला म्हणावं स्वतःला घेऊन गेलते का तिथं, विचार की तुझ्या आईला.
होय. हाय की, हाय, माझ्या ध्यानात आहे की.
तू होता का
मग मला माहीत आहे की.
बारीक असतील
नाही नाही, मला माहीत आहे, आठवतंय की.
आठवतंय?
होय.
मग तुला लिंब का मागतो?
हां
तर ती मला बघायला हे करत होती. आज मंगळवार आहे का नाही?
हां
मग ती आंघोळ केली बघ आता. मग ती ही ढवळसला गेली, परडी घेऊन गेली ती विश्वनाथ.
हां हां हां. होय.
मग ती पूजा फिजा करा म्हणलं.
बर.
मग ती पूजा करून या. मग तिथं मळ्यात सवासणी आहे त्या.
हम्म.
मग ती परडीला म्हणलं तिथं जावा नि देवदेव करा. लबाड नाही सांगत त्याच्या आईला. मग का नाही आहे इथं पाणी आहे का लगेच तडेकानं सांगते.
बर.
धडेकाचं लगेच लगेच हो इथं पाणी आहे 150-200 फुटात.
हाय का? मारा की बोर मग खटकन.
मग पैसे नाही तर म्हणून गप बसलो रे.
हऱ्याला तुम्हाला पाणी होईल, घराचं काम काढणार आहे हरे आता.
बघ बरं काय म्हणतोय
घर घर बांधणार आहे की आता.
कोण.
हरे
मग इथं पाणी कर की.
करेल की.
आणि त्या तिथं खारं पाणी आहे बघ नेटावर, इथं गोडवाई
आणि हिथं हाय मग एकच नंबर.
पाडाला
गोड्या पाण्याचा झरा गावला की मग काय
हाय का पण?
आहे की.
कुठं आहे
यो इथं आहे, यो खो खो यो इथं पाणी आहे बघ, हो इथं आहे.
पण ते रस्त्यावर येतंय काय आपा?
पडेल आहे रस्ता तिथं आहे, काय करायचं?
रस्ता? आमचाच आहे.
हा
हां, मग काय अडचण नाही.
रस्ता आपलाच आहे की.
रस्ता कुठं तिकडे 3 फूट.
तिथं इथं चालतंय.
चालेल चालेल, मारा मारा.
अरे हिथं फरशी घे तोर आपली काढून टाकली त्या त्या बघताना त्या पाटलानं.
हो तर काल आपली का नाही पेटी झाली,
काय करतो रे पोर? तुझं काय काम आहे होई?
पेटी पेटी झाली. आता फ्रेमा बनवायच्या. हा जरा थोडं काम आहे.
असू दे असू दे.
तर हे आपल्या फ्रेम तयार झाल्या. ह्याला आता मधनं तारा बसवायच्यात. दोन्हीकडे दोन असे, इथं एक आणि इथं एक होल पाडायचे आणि इथं फ्रेम चालू झाला. किती झाल्या फ्रेम आहे?
3, 6, 2, 8 झाल्या फ्रेम.
8 झाल्या का? हां चालतंय.
तर आता ही
एक थोडी जागा शिल्लक राहते काय? बरं असू द्या असू द्या, त्या ह्याला पण चिटकून टाकू आता.
तर काय करायचं मग जागेचं काय करायचं? काय
जागेचं आता काय बसू द्या, आता राहू द्या.
कमी माप केलं तरी सुद्धा तसंच होणार.
नाही राहू द्या, तेवढं शिल्लकीनं राहील, बरोबर आहे. तर झालं आपलं फ्रेम हे करून. आणि आता मी चाललो आहे कुरवाडीला. तार राहिली आपली, त्याला तारा दोन दोन बोळ पाडून तारा मारावं लागते. त्या तार घेऊन येतो आता कुरवाडीला जाऊन मी.
तर माझ्याकडे आता हे नवीनच काम आलंय संदीपचं.
हां, जर कुणाला मधमाशाच्या पेट्या पाहिजे असतील.
काय बनवायचं?
<laughs>
<laughs> मधमाशा भेट्या. आता आपण खरं तर फर्निचर करतो, हे आपल्याकडे काम म्हणजे आता ट्रायलच घेतली माझ्याकडून ह्यांनी.
हां, ट्रायल घेतली, जमलं की पण लागा सगळं सक्सेस झालंय की ओके.
हे असं काय काम कोणी आणत नाही आपल्याकडं लाकडांचं हे.
नाही नाही, पण कसं झालंय, मस्त झालंय की लागा.
हो,
हे काय तिकडं पेटी
त्यांनी ते व्हिडिओ काढला होता, व्हिडिओमधनं बघून आम्ही केलं ते.
केलं काम, त्याला काय केलं.
ह्याच्या अगोदर आपण काही केलेलं नव्हतं कधी.
पेट्या बनवल्या होत्या की पेट्या ह्याच्या आधी ती वेगळ्या होत्या, पण
कशा ते किती ते वेगळे आयते आणल्या होत्या ना, आणि एक बनवली होती,
पण हिथं बनवली होती की आपण एक बनवली होती ना.
एक बनवली होती.
हां
मग ते बघून असं बनवतो. ते काय त्याची कामं नसतात आपल्याकडे जास्ती, पण झालं.
हां हां, ही मग कोण पाळत झालं झालं सक्सेस झालं. रेच वाढेल तुला.
वाडीला नको, काय वाड्याला नाही काय काम.
बरं चला मग,
या वाडीला काय लागतंय सामान घेऊन या, देतो करून तुम्हाला बाकीचं काय अजून, आणि तुमचं चालू द्या.
बरं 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 हां. तर आपण इथं तार घ्यायला आलोय आणि तार घेता घेता इथं आपले सबस्क्रायबर आलेत, नालगावचे आहेत. आता कुठं असता तुम्ही?
कोल्हापूर.
काय नाव तुमचं?
माऊली करळे.
चला धन्यवाद. व्हिडिओ कसे वाटतात?
एक नंबर.
हां, आमच्या इथं झालं चालू आता. हे वर्षभर असंच चालू असतं, हे नीट कर ते नीट कर, काय काय
आता हे असं येते का कशी घाण निघती बघतो हरभऱ्या.
हे नीट कर ती नीट कर, एक एक वर्षभर चालू असतं थोडं थोडं थोडं.
हम्म. लाल करायची.
रंग आहे काय इथं लाकडाला द्यायला?
आणि ते ह्याला द्यायला आणलेला आहे. कुठल्या लाकडात द्यायचा आहे तुला?
ती पेटी केलेली तर पेटीला द्यायचं होता.
हा, उरल्याला देऊ, उरून राहिला ना मग देऊ. हा, देते की तुला उरल्याला.
बरं,
आता ती खिडकी अजून राहिले ते दोन तीन लावायला.
काळा रंग आहे का?
हा, काळा आहे.
काळा, बरं.
आणि ती ती लावून राहिला राहील अजून लावून मग देते तुला पेटी लावायला. हम्म.
बरं उद्या येतो मी.
तिकडं तेवढं पत्र घेऊन या आपलं इकडं शेड मारायला.
ते जुनं पत्र तिकडं न्यायचं मग.
हम्म. हम्म. लय चांगलं आहे का पत्र.
बरं घेतो आणतो.
जा जा जा, पळ पळ पळ, लाईट जायचा टाइम झालाय. आणि हे पाणी चालू करायचे. पाणी कशात घ्यायचं नेमकं आता? कशात सांगितलं रे? गायींचं पाणी भरायचं. गायींची ती पाडं भरली की मग काम संपलं. पाईप इकडं आहे. हा, हे एक झाड आलंय आपल्या इथं, खजुराचं आहे. बघू आता काय होतंय त्याला. ठेवलंय जर खरं, आमच्या भागात येत नाही ते, पण आता काय माहिती. पाईप घेऊ इकडं. ही मोटर चालू करायला गेली पण लाईट काय पाण्याची नव्हती, त्यामुळे मोटर काय चालले नाही. परत आली माघारी आणि इकडं काय करायला लागली काय की बहुतेक मला वाटतं कांद्याचं बी काढते का काय. गोट लावलं होतं, कांद्याचं बी काढते काय, कांद्याचं बी. बरं, ही रान कडपतूर घ्यायचं का नांगरायला? हा बर, घेऊन रान नांगरून आता काय नाही ना आता भाजीपाला, काय काहीच नाही आता.
काय नाही, 2-3 ह्याच्यावर पाणी बी सोडा येत नाही ट्रिपला.
बरं घे, तुला काय येच सगळं गोळा करून घ्यायचं असेल तर घे.
बस झालं आपल्याला खायला.
झालं का तयार कांद्याचं बी?
हा थांबा, तुम्हाला चोळून दाखवते.
हां, एकच नंबर.
थांबा.
ओके, बघू. कांद्याचं बी, कांद्याचं बी आता पावसाळ्यात लाव जूनमध्ये.
घ्यायचं कांदा घरी.
सगळं भकास वाटायला लागलं का नाही उन्हाळ्यामध्ये? हीच अजून 2-3 महिन्याने बघा कसं वाटतंय. आता एप्रिल महिना आहे ना, एप्रिल निम्मा झाला का?
हिरवगार भारी वाटत. झाला की.
झालाच म्हणायचा.
हा झाला झाला झालाच म्हणायचं नाही, झालाच.
अजून 2 महिन्यांनी पाऊस चालू होईल.
3 महिन्यांनी हिरवं होतं.
3 महिन्यात हिरवं होतंय सगळीकडे. तर इकडे आहे गट्टू डॉन. गट्टू चिखलात भरलाय आज, त्याला उष्णाचा सोसा नाही. होय गट्टू?
ह्याचा कांदा गोड लागतो खायला.
फुरसुंगी आहे का
फुरसुंगी.
आपल्या घरचीच असेल की जाते?
हा घरचीच आहे.
दरवर्षी आता थोडं थोडं करायचं. गाजर आहे का? नसेल का? नीट जा, नीट नसेल आलं. गाजर <laughs> हायब्रिड आहे का काय?
हायब्रेड आहे ती अहो.
कसं काय का मग? बी लावलंय का काय?
नाही, बी लावलेलं ते काढायचं की तो का तिकडे बी आले आता.
आपलं दिशे आहे ना ती?
हा ही विकत आणलं होतं बी गेल्या वर्षीचं माझ्या कुठं लावलं.
ते नको लावू, आपलं देशीच लावायचा.
हे गाजर टाकलेले, बिया लावलेलं नाही, खायला गाजर टाकलेली आहे.
मग असं आहे काय?
हा
बरं दे बघू, चव तरी बघू आता काय आलंय तर खरं. हायब्रिडच आहे.
चव नाही.
चव बी नाही, सीझन बी नाही त्याचा.
हां, जरा राहू दे तिथं. ही ज्वारीच्या फुटी फुटलेल्या आहे त्या खात्याले. कुठं निघाला? थांब की इथंच.
आहे, तिला बांधलंय मी पुसकटावर, राहू दे.
हां, ते गायला बांधले वाटते तिने.
राहू दे, राहू दे, बांधलंय.
इथं इथं थांब जरा, पलीकडे थांब, मी अलीकडे थांबतो. हां, ओक निघाल्या. त्यांना काय
तिकडे हिरवा आहे ना. ए सरका माग, तू लय आगाव झाली बघ चिंकी.
रान नांगरायचं आपल्याला ही, त्याच्यामुळे इथलं इथं चालू आहे बी बियाणं काढायचं. ह्याचं काय करायचं, एक तास ठेवायचं का काय ह्या रताळ्याचं बियाणं
हा हा, ठेवायचं बेना मोडल नाही तर मग. आणि बेना आता लवळा पण नाही, त्यांनी काढलं सगळं.
काढलं का? बरं, वांग्याचं काय करायचं?
वांगी जाऊ द्या, वांगी घेऊ ब्याला ठेवू नका त्यात.
पिवळी झाली की आता ती वांगी.
हा,
शांत वातावरण आहे. मला तर लय आतुरता लागली, कधी पाऊस पडतोय. तरी महिना दीड महिना टाईम आहे. दीड महिन्याच्या पुढं आभाळ यायला चालू होईल का ग?
2 महिने, 2.
2 महिने लागते त्याला पाऊस पडायला. ती बी त्याच्यात अजून सुरुवातीला पडतोय का नाही? का नाही?
हम्म,
सुरुवातीला नाही पडला की मग जूनच्या शेवट शेवट पाऊस पडतो, शेवट पेरण्या होत्या त्या. का ग?
होय,
काय असेल ते असेल. दिवस मावळतीला गेला, 5 ते 10 मिनिटात दिवस मावळतोय. झालं तुझं?
झालं. बी घेते काढून.
शिंगी काय दम खायना लागली इकडून तिकडं. जाऊ दे, कुठं जाते जाऊ होय का? का जाईल पळून?
चिंगी काय तुझा स्वभाव आहे का?
हां बर.
त्याची वांगी पण घेते की तोडून.
हां, पिकली पिकली वांगी घे ना, बियाला होते. पिकली का वांगी आता?
पिकली की.
तोडा मग.
हो का?
लय बेकार काटायचं गे ह्याला,
काटले बेकार आहे. चवीला काय लागतं?
मस्तकातच मुंग्या होते ते काटा टोचला तर. पडली का?
पाणी नाही ना सुटाय जड.
खाती की अगं काय रताळ्याचं बेन खाती ती, खाती.
खाती का?
कुठं लावावं का त्याला आता?
लावावं लागेल, लावून नांगरायचं म्हणल्यावर कुठं तर लावावं लागेल हो.
हां हां, लावून घ्या आपलं एखादं रोप तयार कर. नारळाच्या बुडात ही लाव कुठंतरी. हाय बेन राहू दे, नाही तर तू टाकशील सगळंच खाऊन.
काटा
काढले का बघ बा, कामापुरती झाली असली तर बस.
काटा घुसला.
काटच बेकारायचं तर काय, कसं आहे ते काट?
हो, लय मोठं मोठं काटा आहे तुझं, बोरीच्या काट्याने
तर मित्रांनो एकच नंबर काम झालं. आपल्या रताळ्याला असं आलं.
तुटून निघलेलं माग काढताना त्याला फुटून येत आहे.
हां, नीट ती सुद्धा व्यवस्थित काढ. म्हणजे आता आधी काढतो मी परत.
तुम्ही काढताय का? हा धरा.
तर ही व्यवस्थित जर काढलं ना तर आपल्याला
निघलं गडे.
आता हाय असं व्यवस्थित लाव.
हाय असं कुंडीत लावा येईल आणि आपलं बियाणंही होणार नाही बरोबर पावसाळ्यापर्यंत मुळे. हा तिथं पण आहे हो. निघलं.
तुटलं का?
रताळ असलं त्याला तर नाही तुटलं. तुटलं हाय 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 रताळ राहू द्या.
नाही ना, हाय की हाय रताळा हाय. हे दोन चार बिना पाठीत नाही तर कुंडीत लाव. ती कमळाची रोपं लावली होती का आपण?
हां हां
ती कमळाची रोपं त्याच्यातच हाय असं लावते, थोडं थोडं पाणी घाल त्याला.
हा चालतंय की, चालतंय.
हाय का नाही?
मी अजून बघते कुठं तरी दिसतंय का.
बाद झाला आता, खाऊ दे काय ना.
वेल खाऊ दे की, पण रताळी काढायची ती खायला.
हाय का नाही? नांगरल्यावर निघतेली की नांगरटी तर निघेल.
बरं दोन काढू द्या मला. चला थांबा मी काढते.
बरं काढ तुझी तू काढ बाय.
आपल्याला रोप मस्त सापडले ते बघा. आणि रताळी सुद्धा तुम्हाला लावायची असली तर रताळी अर्धे अर्धे करून कुंडीत लावायची, जी शहरात असतील त्यांनी.
खरं आता ह्याच्यावरून आपल्याला समजलं, अर्धी कट करायची रताळे आणि हाय असं लावायचं ते फुटून येते.
येते ती. हां फुटून येते ती अर्धे अर्धी कट करून, बटाट्यासारखं. बटाटे सुद्धा अर्धे अर्धी कट करून लावली कशी येते ती.
आता बरीच जण लावतेली, बरं झालं.
हां
ज्ञान ही लय मोठं
मोठं असतं. आणि ही मला माहित नव्हतं रताळ्यापासून. आम्ही बेण्यापासून लावतो. बेणं म्हणजे वेल, वेल लावतो.
वेल. हे वेलाचं जर ही कांदा जर लावलं ना असं,
हां बुडवायचा मातीत आणि थोडा तुकडा वरी ठेवायचा.
हे असं, तर ही सुद्धा येतं.
हां ती येतं.
ह्याला ही फांदी जरी लावली अशी तर फांदी फुटून येते.
आणि ह्या जे ह्याचे दहीक हे होते आता एवढ्या वेलाचं दहीक रोपं तयार होते ती.
ही बी घेऊन जा, ही बी घेऊन जा, खाऊ दे मग गायला आता.
मी काढलं की इकडे बी वेल हे काय. आता खाऊ द्या.
जा घेऊन मग हे लाव.
हा
<laughs> कशी माळ सापडली. अगं नांगरल्यावर सगळं निघेल का? हा
अहो पण त्याच्यावर पुन्हा दुसरी पलटी पडती.
नाही पडत ना, राहू दे आता, अपदत बस नको. चला आता दिवस मावळून गेला, गाय बांधू आता.
तर वरी आलं
पाणी काय पेले नाही काय, चिंगी तर पिली नाही, ती गाय पाणी पिली, तिला पाणी पाजून बघू.
हो का इकडे बघा केवढा आहे.
सुटली काय ग काय ती? निघलं का? हाय चला रात्रीच्याला देऊ, मी उकरून देतो.
मग लय मोठं आहे.
नको म्हणले, मी उकरत होतो, तुला नाही ना जमायचं कधी. निघलं का?
इथे एक आहे हो का.
काढा मग, काढा बघू, मी काढतो, राहू दे.
आता परत 2-4 महिने नाही मिळणार खायला मग.
खरं का? पाऊस पडल्यावर लावणार आपण तिथनं.
आणि तिथनं पुन्हा येणार खायला.
तर इकडं आपला चिवडा चालू आहे बनवायचा. चिवड्यामध्ये बरंच काय काय सामान टाकले. कढीपत्ता आता एवढा टाकलाय तळून, शेंगदाणं, हे मकाचा चिवडा, काय म्हणते ते घ्यायला,
मग कसं
मकाचं पोहे, शेंगदाणं, खोबरं टाकलंय तळून मस्तपैकी. अजून काय काय टाकायचं ह्याच्यात?
आता मसाला टाकायचा, जिरं, मोहरी, हळद, तिखट, मीठ.
बर. आणि इकडं तर आमच्या क्षितिजने चालू केलं खायला मेवा.
मेवा खाते ती.
मेवा मेवा. ह्यांच्या नादानं मला बी लय आवडायला लागले असलं खायला. मी असलं खात नव्हतो पहिलं. का ग खात होतो का?
भुसाई, तुमच्या भाषेत भुसाई.
खात होतो का पण मी असलं?
नाही.
आता आता ह्यांचं बघून बघून मला सुद्धा लय खाऊ वाटायला लागलं. पण मला असं वाटतं पटकन भाकरी बनवून, एक भाकर बनवू माझ्यासाठी, कारण मग मी खाऊन घेतो.
थांबा आता.
मला आता कसं भूक सहन व्हायना, भूक लागलेली. उकडा तर असला सुटला की नावच काढ नका, घरात दमच निघत नाही घरामध्ये, एवढा उकडा सुटलाय.
दमच निघत, दम निघतच नाही.